नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस तोंडावरती आलेली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपापली गणितं मांडत आहे आणि अशातच आता जरांगे पाटलांनी सगळ्या जागेंवरती उमेदवार उभं करण्याची घोषणा केलेली आहे. आणि यावेळी जर जरांगे पाटलांनी जर माणसं जर उभी केली तर ती निवडून येणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा त्याच्या मागून प्रश्न येतोय की जरांगे पाटील नेमकं कोणत्या पक्षातून उमेदवारांना उभं करणार? जर कोणता पक्ष नसेल तर अपक्ष उभं करणार का? आणि जर अपक्ष उभं केलं तर ते उमेदवार निवडून आल्यावरती आमदार जेव्हा बनतील तेव्हा ते यांना सोडून दुसऱ्या एखाद्या पक्षात जाणार नाही याची गॅरंटी काय? खरं तर महाराष्ट्रामध्ये आधीच सोडून जरी दिलं तरी सध्या तरी पक्षफोडीचा सगळ्यात खतरनाक किस्से आपल्याकडे घडलेले आहेत. मग एकनाथ शिंदे यांनी फोडलेली शिवसेना असेल किंवा अजित पवारांनी पाडलेलं राष्ट्रवादीला भगदाड असेल, त्याच्यानंतर पक्षाचं नाव चिन्ह सुद्धा यांनाच मिळालेलं आहे. आणि हा सगळा इतिहास अगदी ताजा असताना मनोज जरांगे पाटलांचा अपक्ष उमेदवार उभं करण्याचा नेमका कॉन्फिडन्स काय आहे? सगळे अभ्यासक पक्ष स्थापन करा किंवा कुठल्या तरी पक्षाची मदत घ्या हे सांगत असतानाही जरांगे पाटील अपक्षावरून हटत नाहीये. त्यांचा कॉन्फिडन्स नेमका काय आहे हेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, साधारणतः एखादा पक्ष जर असेल आणि त्या पक्षाच्या चिन्हावरती नावावरती जेव्हा एखादा उमेदवार आमदार म्हणून निवडून येतो तेव्हा त्याला पक्षाचे व्हीप पाळावे लागतात, तेव्हा त्याला पक्षाचे काही कायदे नियम पाळावे लागतात. आणि भारतामध्ये एकाच व्यक्तीने एकाच दिवसात पक्ष बदलल्यामुळे एक पक्षांतरबंदी कायदा निर्माण झाला आणि त्यामुळे एखादा पक्ष फोडताना, एखाद्या पक्षातून निघून दुसरीकडे जात असताना बरीच बंधनं येतात, कायदेशीर अडचणी येतात आणि आमदारकी धोक्यामध्ये येते. आणि असा हा पक्षांतरबंदी कायदा जर फोडायचा असेल तर त्याचा योग्य मार्ग काय आहे तो मागील दोन वर्षामध्ये महाराष्ट्राने अवघ्या भारताला दाखवून दिलेला आहे, तो म्हणजे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आणि अजित पवारांच्या माध्यमातून. आता येऊया निवडणुकीवरती. निवडणुकीमध्ये एकीकडे महायुती तर दुसरीकडे महाविकास आघाडी. महायुतीच्या विरुद्ध बोलल्यामुळे महाविकास आघाडीला फायदा झाला असं जरांगे पाटलांना प्रत्येक व्यक्ती बोलतोय. त्याच्यानंतर आता Manoj jarange patil यांनी ना महायुती ना महाविकास आघाडी, आता आम्ही आमचेच माणसं निवडून आणणार आणि विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाचा कायदा पारित करणार अशी घोषणा केली. मग आता जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे करायचे म्हटले की पुढचा प्रश्न निर्माण झाला की जरांगे पाटील यांचा पक्ष नेमका कोणता?
मग पक्षाची चाचपणी सुरू झाली आणि जरांगे पाटलांनी आम्ही अपक्ष उभं करणार अशी घोषणा केली. खरं तर कित्येक अभ्यासक, कित्येक राजकीय विश्लेषक त्यांच्या या निर्णयाच्या विरुद्ध आहेत. खरं तर जर असं घडलं तर हे अपक्ष आमदार पुन्हा मराठ्यांचे राहणार नाही. हे मुंबईमध्ये गेल्यानंतर हे कुठल्या तरी लालसेपोटी, कुठल्या तरी अपेक्षेपोटी मराठा समाजाशी गद्दारी करतील अशी भीती दाखवण्यात आली. तरीही जरांगे पाटील हे उमेदवारांना अपक्ष उभं करणार यावरती ठाम आहेत. आणि मग त्यांना एकदा पत्रकाराने जेव्हा प्रश्न विचारला की मग तुमचे हे जर आमदार फुटले तर त्याचं काय, तर जरांगे पाटलांना आपले आमदार फुटणार नाही याची पूर्ण खात्री आहे. मग पत्रकारांनी जेव्हा विचारले की फुटणार नाही हे तुम्हाला का वाटतं, तर त्याची कारणं फार मजेशीर आहे. सगळ्यात पहिलं कारण, अपक्ष आमदार फुटू शकत नसतात कारण ते कुठल्या पक्षातच नसतात, हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट, अपक्ष आमदार कुठल्या पक्षामध्ये प्रवेश करू शकतो का, तर बिलकुल नाही. एखादा व्यक्ती जेव्हा कायद्यानुसार अपक्ष म्हणून निवडून आलेला असतो तेव्हा तो पाच वर्ष कुठल्याही पक्षामध्ये अधिकृत प्रवेश करू शकत नाही. अनधिकृतपणे ते एखाद्या पक्षाला पाठिंबा वगैरे देऊ शकता, त्याबद्दल चांगलं वाईट बोलू शकता, परंतु अधिकृतपणे ते ते कुठल्याही पक्षाच्या संघटनेचे उमेदवार किंवा सदस्य बनू शकत नसतात, हा कायदा सांगतो. आता तिसरी गोष्ट, हे अपक्ष आमदार काय करतील तर कुणाला तरी पाठिंबा, कुणाच्या तरी बाजूनी मतदान करू शकतील, एवढी एकच गोष्ट येते. कारण जेव्हा सभागृहामध्ये मतदानाची वेळ येते आणि पक्षाचा व्हीप असतो त्यावेळेस सगळ्या आमदारांना तो पाळावा लागतो. अपक्ष आमदारांना कुठलाही व्हीप लागू करता येत नाही, ही एकमेव यातली मोठी अडचण आहे. मग समजा यांनी मतदान करताना कोणाला मतदान केलं वगैरे असा जर काही प्रश्न असेल तर तो घडण्याची शक्यता आहे. पण जरांगे पाटील यांच्या मते आमचे आमदार अशा पद्धतीने कोणीच फोडू शकत नाही, त्याचं कारण त्यांनी सांगितलंय. पक्षातील वेगवेगळ्या पक्षातील लोक का फुटली तर त्यांच्या मागे ईडीच्या चौकशा लावलेल्या होत्या, त्या लोकांना जेलमध्ये जाण्याची भीती दाखवल्या गेली होती आणि जेलमध्ये जायचं नाही, आपला दाबलेला पैसा हा टिकवायचा, त्यामुळे या लोकांनी पक्षाशी गद्दारी करत ते पळून गेलेले होते. आता यांच्या म्हणण्यानुसार जरांगे पाटील ज्या लोकांना तिकीट देणार आहे त्या लोकांकडे साधं एस टीचं तिकीट काढायला देखील पैसे राहणार नाहीत. त्यांचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वर्गणी गोळा केल्या जाणार आहे. म्हणजेच जरांगे पाटील अत्यंत साधारण कुटुंबातील गरीब लोकांना उमेदवारी देणार आहेत.
आता याचा दुसरा फायदा काय होतो? सामान्य कुटुंबातील, गरीब कुटुंबातील लोक हे घाबरतात समाजाला, हे घाबरतात आपला अपमान व्हायला. आणि जर हे लोक जर फुटले तर गावकरी यांना गावात येऊ देणार नाही, समाजद्रोह करणाऱ्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. आणि म्हणून या लोकांची हिंमत नाही मराठा समाजाशी गद्दारी करत फुटण्याची. तर मित्रांनो, एकूण फाटक्या माणसाला उमेदवारी देणे आणि निवडून आणणे आणि समाजाशी द्रोह केल्यास त्याला त्याची शिक्षा भोगावी लागेल, या दोन भरोशांवरती, या दोन गोष्टींवरती जरांगे पाटील यांचा कॉन्फिडन्स आहे. आणि त्यामुळेच त्यांना अपक्ष उमेदवार उभे केले तरी भीती वाटण्याचं कारण नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.